लिंगायत जात नाही तर धर्म, धर्मावरून नव्या वादाची ठिणगी. लिंगायत धर्माचा मुद्दा तापणार. जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावरून वातावरण तापलंय. त्यातच लिंगायत ही हिंदू धर्मातील जात नसून तो स्वतंत्र धर्म असल्याची थेट भूमिकाच लिंगायत समाजाने मांडली. एवढंच नव्हे तर लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता देण्याच्या मागणीनं पुन्हा एकदा जोर धरलाय.
लिंगायत विचार सांगतो तो स्वतंत्र धर्म काल होता, आज आहे आणि भविष्यातही राहील. फक्त सरकारी दप्तरात त्याची नोंद नाही आहे. आम्ही सांगतोय की सरकारी दप्तरात त्याची स्वतंत्र धर्म म्हणून नोंद करा आणि आम्हाला अल्पसंख्याकाचा दर्जा द्या. लिंगायतची नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये, आदरमध्ये नाही व्हायला पाहिजे. ते ओबीसी भाजपच्या बाजूने आहेत, लिंगायत भाजपाच्या बाजूने आहे. जर भाजपकडूनच आपल्या आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आफ्टर ऑल हे लोक विचारच करतील. लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणी ही आताची नाही आहे. देश जेव्हा स्वातंत्र्य झालं 1947 मध्ये, त्यापेक्षा पूर्वी म्हणजे 1901 मध्ये झालेल्या पहिल्या जनगणनेमध्ये लिंगायत या स्वतंत्र धर्माची नोंद होती. म्हणजे लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे. जसं जैन आणि शीख हे धर्म आहेत, तसं लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं. हे स्वतंत्र झाल्यानंतर त्या काळच्या सरकारनं दुर्दैवानं लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यता पूर्वी असताना त्यांनी हिंदू या कॅटेगरी खाली लिंगायतांची नोंद केली. ही मागणी आताची तर नाही, आता म्हटल्याप्रमाणे. आता काय झालं की आपण पाहतो की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी हैदराबाद गॅझेटियरचा वारंवार उल्लेख होतो. आता हैदराबाद गॅझेटियरमध्ये लिंगायतांच्या अनेक जाती कुणबी म्हणून नोंद आहेत. उलट मुंबई गॅझेटमध्ये आणि म्हैसूर गॅझेटमध्ये लिंगायताचा स्वतंत्र धर्म म्हणून उल्लेख आहे. 1901 मध्ये मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे जर लिंगायत स्वतंत्र धर्म होतं आणि नंतरच्या काळात त्याला कोणीतरी नाकारलं, त्याच वेळी लिंगायत सोबत असलेले जैन आणि शीख हे स्वतंत्र धर्म झाले. आमची मागणी अशी आहे की लिंगायत स्वतंत्र धर्म आहे, कालही होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. फक्त त्याला संविधानिक मान्यता द्या. संविधानिक मान्यता देत असताना त्याला अल्पसंख्याक दर्जा द्या, ही आमची मागणी. मी त्याच्यासाठी एम एम कलबुर्गी सर सारख्या विद्वानानं शहादत दिली, त्यांनी हौतात्म्य स्वीकारलं. तर नव्यानं ही गोष्ट त्या चळवळीवर अन्याय करणारी आहे. नव्यानं मागणी होत नाही, ती मागणी जुनीच आहे.
हे नव्याने मागणी होत नसली तरी कुठेतरी जनगणना होत असताना आपल्या जातीचा उल्लेख करावा लागतो, आपल्या धर्माचा उल्लेख करावा लागतो. मात्र कुठे हिंदू धर्माऐवजी लिंगायत समाज.
नाही, हिंदू धर्माचा विषयच नाहीये ना. हिंदू धर्माऐवजी हा विषय नाही आहे. लिंगायत स्वतंत्र धर्म आहे आणि तुम्ही लिंगायत म्हणून तिची नोंद करा, ही मागणी आहे. आता जेवढ्या काही शिखर संस्था होत्या लिंगायतांच्या, वीरशैव महासभा असेल, जागतिक लिंगायत महासभा असेल, त्यांनी स्पष्टपणे सांगितले होणाऱ्या जातीगणनेमध्ये आमची नोंद जर तुमच्याकडे जो ऑफिसर येईल त्याला सांगत असताना त्याला फक्त लिंगायत म्हणूनच सांगा, आमची नोंद लिंगायत म्हणूनच व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ऑफिशियली कळेल आम्ही कोणी किती संख्येनं आहोत.
कर्नाटक कशासाठी आहे? कर्नाटकमध्ये बहुसंख्य आहेत ते. ज्या सीमावर्ती भागात आपण राहतो, त्या कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंत ते लिंगायत बहुल आहेत. आपण सगळ्यांनी मान्य केलं लिंगायत बहुल आहेत, मग ते किती आहेत हा आकडा क्लिअर व्हावा, निरीक्षर पद्धतीने व्हावा, म्हणून आमची मागणी आहे की लिंगायतची नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये, आदरमध्ये नाही व्हायला पाहिजे.
त्यांच्या जी एकूण ही आहे त्याला बसताना
राजकीय पक्षांना फटका देण्याचा हा विषयच नाही आहे. कर्नाटक आणि आता सीमावर्ती भागातल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं, लिंगायत मतदार हा हार्डकोर भाजपला प्रो असलेला मतदार म्हणूनच ओळखला जातो. सत्तेमध्ये
त्याचाच फटका भाजपला जास्त बसणार आहे असं म्हणतात.
भाजपला बसेल ना बसेल हा विषय राजकीय अंगाने बोलायचंच नाही आहे ना आपल्याला. सत्तेत ओबीसी भाजपच्या बाजूने आहेत, लिंगायत भाजपाच्या बाजूने आहे. जर भाजप कडूनच आपल्या आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आफ्टर ऑल हे लोक विचारच करतील ना. आमची मागणी कोण करतंय हा विषय नाही आहे, सत्तेत कोण आहे हा विषय नाही आहे. ज्यावेळी काँग्रेस सत्तेमध्ये होती गेल्या 50 म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून 50 पासून तरी काँग्रेस सत्तेवर आहे. आम्ही काँग्रेसकडे मागणी केलीच होती, ते मान्य नाही झालं. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, नंतर भाजपचं सरकार आलं, या दोन्ही सरकारकडे आम्ही मागणी केली होती. येडियुरप्पाच्या नंतर जेव्हा सिद्धरामय्यांचं सरकार आलं, मुख्यमंत्री सिद्धरामय्या झाले, सिद्धरामय्यांनी लिंगायतला स्वतंत्र धर्माची मान्यता देण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली. एखाद्या धर्माला संविधानिक मान्यता मिळणं आणि त्याचा दर्जा ठरवणं केंद्राचं काम आहे, केंद्र सरकार करतं. राज्य सरकारनं तसा प्रस्ताव नागमोहन दास समितीच्या अध्यक्षतेखाली त्या समितीनं प्रस्ताव दिला की लिंगायताला स्वतंत्र धर्माचा दर्जा मिळावा. केंद्र सरकारनं ते फेटाळून लावलं. आम्ही पुन्हा नव्यानं मागणी करतोय, आम्ही रस्त्यावरची आंदोलनं करतोय. जेव्हापर्यंत आज भविष्यात केव्हा तरी आम्ही लिंगायत स्वतंत्र धर्म हे स्वतंत्र धर्म आहे ती मागणी स्वीकारू, तोपर्यंत आम्ही लढा देत राहू.
लिंगायत समाजाने हिंदूऐवजी वीरशैव जे लिंगायत समाजाचं आहे त्याची मागणी करताना पाहायला मिळते, वेगळ्या धर्माची मागणी आहे थोडक्यात, कशा पद्धतीने?
लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणी ही आताची नाही आहे. देश जेव्हा स्वातंत्र्य झालं 1947मध्ये, त्यापेक्षा पूर्वी म्हणजे 1901मध्ये झालेल्या पहिल्या जनगणनेमध्ये लिंगायत या स्वतंत्र धर्माची नोंद होती. म्हणजे लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे. जसं जैन आणि शीख हे धर्म आहेत, तसं लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या काळच्या सरकारनं दुर्दैवानं लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यता पूर्वी असताना त्यांनी हिंदू या कॅटेगरीखाली लिंगायतांची नोंद केली. ही मागणी आत्ताची तर नाही, आता म्हटल्याप्रमाणे. आता काय झालं की आपण पाहतो की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी हैदराबाद गॅझेटियरचा वारंवार उल्लेख होतोय. आत्ता हैदराबाद गॅझेटियरमध्ये लिंगायतांच्या अनेक जाती कुणबी म्हणून नोंद आहेत.
उलट मुंबई गॅझेटमध्ये आणि म्हैसूर गॅझेटमध्ये लिंगायताचा स्वतंत्र धर्म म्हणून उल्लेख आहे. 1901मध्ये मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे जर लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं आणि नंतरच्या काळात त्याला कोणीतरी नाकारलं, त्याचवेळी लिंगायतासोबत असलेले जैन आणि शीख हे स्वतंत्र धर्म आले. आमची मागणी अशी आहे की लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे, कालही होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. फक्त त्याला संविधानिक मान्यता द्या. संविधानिक मान्यता देत असताना त्याला अल्पसंख्याक दर्जा द्या, ही आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी MM कलबुर्गी सरसारख्या विद्वानानं शहादत दिली, त्यांनी हौतात्म्य स्वीकारलं. आता नव्यानं ही गोष्ट त्या चळवळीवर अन्याय करणारी आहे, नव्यानं मागणी होत नाही आहे, ती मागणी जुनीच आहे.
नाही, नव्याने मागणी होत नसली तरी कुठेतरी जनगणना होत असताना आपल्या जातीचा उल्लेख करावा लागतो, आपल्या धर्माचा उल्लेख करावा लागतो. मात्र तिथे हिंदू धर्माऐवजी लिंगायत समाज.
नाही, हिंदू धर्माचा विषयच नाही आहे ना, हिंदू धर्माऐवजी हा विषय नाही आहे. लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे आणि तुम्ही लिंगायत म्हणून त्याची नोंद करा, ही मागणी आहे. आत्ता जेवढ्या काही शिखर संस्था होत्या लिंगायतांच्या, वीरशैव महासभा असेल, जागतिक लिंगायत महासभा असेल, त्यांनी स्पष्टपणे सांगितले होणाऱ्या जातीगणनेमध्ये आमची नोंद जर तुमच्याकडं जो ऑफिसर येईल त्याला सांगत असताना त्याला फक्त लिंगायत म्हणूनच सांगा, आमची नोंद लिंगायत म्हणूनच व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ऑफिशियली कळेल आम्ही कोणी किती संख्येनं आहोत. कर्नाटक कशासाठी आहे? कर्नाटकमध्ये बहुसंख्य आहेत ते. ज्या सीमावर्ती भागात आपण राहतो, त्या कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंत तर लिंगायत बहुल आहेत, आपण सगळ्यांनी मान्य केलं लिंगायत बहुल आहेत, मग ते किती आहेत हा आकडा क्लिअर व्हावा, निरक्षीर पद्धतीनं व्हावा, म्हणून आमची मागणी आहे की लिंगायतची नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये, आदरमध्ये नोंद व्हायला पाहिजे.
Audio Jungle. Audio Jungle.